म्हणजे मला मणक्याचा गॅप होता.
नाही, गॅप म्हणजे त्रास काय जाणवायचा त्याचा?
त्रास ते पूर्ण एक पाय दुखत होता.
पूर्ण पाय दुखत होता?
पूर्ण पाय दुखत होता ना, मुंग्या पण येत होत्या.
एकाच पायाला?
हा, एकाच पायाला ना मला 2 मिनिटं पण चालता येत नव्हता.
कमरेचा पण त्रास होता?
हा, कमरेचा मणक्यात गॅप पडला.
गॅप सांगितला होता.
हम्म.
कंबर आणि पायाचा त्रास होता.
हा, मणक्यात एक हे आपला MRI केला होता.
बर बर. किती चालणं व्हायचं अगोदर?
चालणं म्हणजे माझं चालणं जेमतेम 2 ते 3 मिनिटं फक्त चालणं व्हायचं.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मला बसायला लागायचं, दम खायला लागायचं.
अच्छा, थोडं थांबलं की परत चालता यायचं?
हा, परत चाला.
परत बसावं लागायचं.
हं.
अच्छा.
तर मी इथं आलो, पहिल्या फेरीत ट्रीटमेंट केली तर.
आपला पत्ता कसा मिळाला होता तुम्हाला?
पत्ता मी मोबाईलवरच बघितला, युट्यूबला.
अच्छा, मोबाईलवरच मिळाला होता. अच्छा.
युट्यूबला बघितलं, पहिल्या फेरीत मला 90% फरक जाणवला.
बर.
तर दुसऱ्या 15-20 दिवसाच्या नंतर आलो तर पूर्ण मी दुसऱ्या फेरीतच क्लिअर झालो.
पूर्णपणे ओके झाले. बर, अगोदर ट्रीटमेंट केली नव्हती की आपल्याकडे याच्या अगोदर?
नाही,
कुठं दाखवलं नव्हतं आपल्याकडे याच्या आधी?
आपल्या इथं नाही ट्रीटमेंट केली मी, बाहेर आमच्या तिकडं भरपूर ट्रीटमेंट केली.
बर, त्यांनी काय सांगितलं होतं?
त्यांनी सांगितलं एक मणक्याचा इंजेक्शन मारला तर त्यांच्यात बोल होऊन जाईल, तर काही मला फरक अजिबात काही जाणवला नाही.
हां. इंजेक्शन दिलं तेव्हा मणक्यात अगोदर?
हो, दिला.
अच्छा, गोळ्या औषधं पण खाल्ल्या होत्या?
हा, गोळ्या औषधा चालूच होत्या.
मग फरक जाणवत होता?
त्याच्यात काहीच फरक जाणवला नाही.
त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता?
वाढत चालला होता.
वाढत चालला होता. मग त्यांनी सांगितलं नाही का पुढं काय करावं लागेल?
पुढं ते नाही सांगितलं, मग नंतर मी गेलोच नाही तिकडं.
अच्छा.
मग मी इकडं तुमचा ऑपरेशन नाही सांगितलं.
काही ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं काही? नव्हतं सांगितलं तुम्हाला?
पण मग तुमचा इथं युट्यूबला एक व्हिडिओ असा माझ्या नजरेस आला ना, तेव्हा माझी खात्री झाली.
हां.
मग तुमचा व्हिडिओ बरंच मी बघितलं.
अच्छा.
तेव्हा मग मी इकडं आलो.
अच्छा, आता आपल्याला ट्रीटमेंट करून किती दिवस झालेत?
ट्रीटमेंट करून आता मला 4.5 वर्ष झाले.
4.5 वर्ष. 2019 मध्ये आले होते म्हणताय ना?
हा.
अच्छा, तेव्हापासून त्रास नाहीच आहे?
अजिबात नाही.
सध्या चालणं फिरणं वगैरे कसं आहे तुमचं?
एकदम व्यवस्थित, काम पण भरपूर करतो मी.
किती पण चालू शकता?
हा, किती पण.
अच्छा, दुसरं की गोळ्या औषधं खाताय का सध्या?
काहीच नाही, सगळं बंद आहे पूर्ण.
काहीच नाही ना? गोळ्या औषधं काहीच नाही, त्रास काहीच नाही?
काहीच नाही, टोटल बंद आहे.
अच्छा, बरं बरं.
मी मागच येणार होतो, एक लेटर लिहून आणणार होतो, पण मला यायला भेटला नाही, लांब आहे ना.
लेटर कशाचं?
इथं बरा झालो म्हणून.
अच्छा, तू स्वतः आणणार होते का?
हा, स्वतः आणणार होतो.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
मला यायला जमला नाही, लांब आहे ना.
हा, कोणतं गाव प्रॉपर?
माझं गाव आम्ही 375 किलोमीटर आलोय.
375 किलोमीटर. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव आमचा कोकोडा आहे.
कोकुर्डा, तालुका, जिल्हा?
तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
ठाणे जिल्हा ना? अच्छा, बरं बरं. सध्या एकटक काही त्रास नाही ना?
काहीच नाही, बिलकुल नाही.
चालेल, ठीक आहे, ओके.